आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या डीजी सह्याद्री न्यूज चॅनलला यूट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा डीजी सह्याद्री न्यूज आवाज लोकशाहीचा सेनगाव तालुक्यातील बन या ठिकाणी बस सेवे अभावी विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात शैक्षणिक नुकसान होत असून प्रवाशांना सुद्धा नाहक त्रास सहन करावा लागत आहे त्यामुळे तात्काळ बस सेवा सुरू करण्याची मागणी बन येथील ग्रामसंस्था वतीने आज दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता करण्यात आली हिंगोली आगाराची बन पर्यंत सुरू असलेली बस काही वर्षापासून बंद करण्यात आली असून त्यामुळे विद्यार्थी व प्रवाशांना सुद्धा बस अभावी खाजगी वाहनाने प्रवास करावा लागत असल्यामुळे मोठी अडचण निर्माण झाली त्यामुळे तात्काळ कुशळराव सदशिवराव चोले बंद तालुका शेंगगाव जिल्हा हिंगोली आपली समस्या काय माझी समस्या का एकच आहे हिंगोली ते बंद गाडी चालू हो खड्डे पड्डे रोडनं त्याच्यानंतर पण पुन डबल पुन्हा लोणार जे डिपो आहे आपला मेहघर डिपो त्याच्यातले पूर्ण डबल आम्हाला बी तिकून तुमच्या सहकार्यानं आम्हाला ती गाडी बी चालू हो आमच्याकडं तीन टाईम होते सर तीन ते चार टाईम होते आमच्याकडं दहा त्याच्यानंतर पूर्ण डबल चारलं एक आठलं सकाळी पूर्ण डबल जाज आहे हल्टिंग गाडी होते हो त्या समजा टोटल आमच्या रायमुलकर साहेबांटोग पण तिकून मेहकर डिपूची गाडी बंद पडलेली सर आणि ही तर बंदच पडली हिंगोली जिल्ह्यातील बन हो। या ठिकाणी एस टी महामंडळाची सेवा सुरळीत नसल्यामुळे गेल्या चार वर्षापासून बन येथील ग्रामस्थांचे खूप ग्रामस्थांचे खूप हाल होत आहेत या संदर्भात डॉक्टर विठ्ठल रोडगे साहेब यांच्याकडून आपण प्रतिक्रिया जाणून घेऊयात आज बन व वझरगावी भेट दिली असता ग्रामस्थांनी सर्वात प्रथम जर काय प्रश्न मांडला असेल अडचण मांडली असेल तर त्या गावची बस बस सेवा ही एक वर्षापासून बंद आहे ही आज आपण एकविसा शतकात आहेत आणि बस व्यवस्था नाही आणि ट्रान्सपोर्ट व्यवस्था नाही म्हणजे फार शर्मेची गोष्ट आहे शासनासाठी व प्रशासनासाठी सुद्धा तर मी प्रशासनाला व महामंडळाला अशी विनंती करेन की त्यांनी तात्काळ कुठल्याही प्रकारचा विलंब न करता या गावाला बससेवा सुरू करावी जेणेकरून शिक्ष विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार नाही शेतकऱ्यांना तालुक्यावर जिल्ह्यावर जाण्यासाठी काही अडचण येणार नाही ती तर अडचण यायलाच नाही पाहिजे तरी मी तात्काळ शासनाला आणि व्यवस्थ आपल्या महामंडळ एस टी महामंडळाच्या व्यवस्थापकाला विनंती करेन की त्यांनी तात्काळ ही बससेवा सुरू करावी बस सेवा जर सुरू से नाही केली तर या आपल्या गावकऱ्यांच्या रोषाला आपल्याला सामोरं जावं लागेल आणि एकविसाव्या शतकात ती वेळ यायलाच नाही पाहिजे धन्यवाद साहेब डी जी सह्याद्री न्यूज आवाज लोकशाहीचा